सांग सांग भोलेनाथ, सोलापूरकरांची विमानसेवा सुरू होणार का? काँग्रेस पक्षाचं अनोखं आंदोलन. सोलापूर वारंवार आश्वासने देऊनही प्रत्यक्षात सोलापूरची विमानसेवा सुरू न झाल्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने अनोखं आणि लक्षवेधी आंदोलन केलं. सांग सांग भोलेनाथ, सोलापुरात विमानसेवा सुरू होईल का असा सवाल करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी विमानतळ परिसरात प्रतिकात्मक नंदीबैल आणि कागदी विमान उडवत सरकारचा समाचार घेतला. या आंदोलनाचं नेतृत्व शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांनी केलं. संयोजन माजी नगरसेवक विनोद भोसले यांचं होतं. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकार झोपलेलं आहे, विमानसेवा सुरू करा अशा घोषणा दिल्या. चेतन नरोटे यांनी आरोप केला की भाजप सरकार फक्त बोलघेवडं असून सोलापूरकरांना फसवत आहे. पंतप्रधान मोदी, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी वेळोवेळी विमानसेवा सुरू होणार असल्याचं जाहीर केलं. मात्र केवळ तारखा जाहीर होत राहिल्या, सेवा प्रत्यक्षात सुरू झालेली नाही अशी टीका त्यांनी केली. मोदींनी नव्यानं उद्घाटन केलं, रंग दिला, पण विमान उडलं नाही असा उपरोधिक टोला त्यांनी लावला. संयोजक विनोद भोसले म्हणाले, साखर कारखान्याची चिमणी पाडूनही सेवा सुरू झाली नाही. डीजीसीएने परवानगी दिली, अमरावतीला सेवा सुरू झाली, मग सोलापूरची का नाही? पुढे ते म्हणाले की विमान सेवेअभावी मोठे उद्योग सोलापुरात येत नाहीत, तरुणांना रोजगारासाठी स्थलांतर करावं लागतं. जर लवकरच सेवा सुरू झाली नाही तर कोणत्याही व्हीआयपीचे विमान सोलापुरात उतरू देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. या आंदोलनात शहर महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी,
अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज
सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकी पंडला यांच्यासह शेकडो काँग्रेस कार्यकर्ते व स्थानिक व्यापारी सहभागी झाले होते.
हे आंदोलन करण्यात आलं. पण गेले वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी
सोलापूर विमानसेवेला प्रतीक्षित असलेल्या नागरिकांचा संयम आता संपत चालल्याचं या आंदोलनातून स्पष्टपणे दिसून आलं.
वेळ मिळाली विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं.
काँग्रेसने घेतलेली आक्रमक भूमिका आणि दिलेल्या इशाऱ्यामुळे प्रशासन आणि सत्ताधारी भाजप सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही, परंतु अमरावतीमध्ये मात्र
प्रतिनिधी हुसेन सत्तार, सोलापूर.
तेहतीस दिवस.
सोलापूर शहर काँग्रेस सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज विमानसेवेचा जो विलंब होतो वारंवार सोलापूरकरांमध्ये, सोलापूर शहरामध्ये आपण पाहतोय की गेल्या अडीच तीन वर्षापासून हे सरकार वारंवार चिमणी, पहिल्यांदा म्हणलं की चिमणी अडथळा आहे, चिमणी हटवली, त्यानंतर अजून दोन तीन आठवडे सांगितले ते पण हटवले, परंतु विमानसेवे सेवा सुरू करण्याबाबत हे सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिरियस किंवा कुठे या सिरियसपणा दिसून येत नाही. त्यामुळं आज सोलापूर शहर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रतिकात्मक विमान उडवण्याचं काम या ठिकाणी केलंय. आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये डीजीसीएचा परवाना तेहतीस दिवसात आल्यानंतर तेहतीस दिवशी विमान उडतंय, पण सोलापूरला तो परवाना मिळून आठ महिने झाले तरी पण आपल्या या ठिकाणी विमान उडत नाही. म्हणजे याचा अर्थ केवळ सोलापूरकरांच्या भावनेशी खेळायचं. आताच नरोटे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटावाटामध्ये या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन केलं असं ते म्हणतात. खरं तर वास्तविक पाहता विमानतळाचं कुठल्याही प्रकारचं उद्घाटन झालं नाही. विमानतळाचं उद्घाटन हे पंचवीस वर्षापूर्वी झालं होतं. विमानतळाचं केवळ नूतनीकरण झालंय आणि मला वाटतं की या नूतनीकरण करण्यामध्ये केवळ मला वाटतं की जवळजवळ साठ सत्तर कोटीची कामं केवळ यांच्या काही लोकांना पोचण्यासाठी या ठिकाणी करण्यात आली होती, की केवळ भ्रष्टाचाराचा वापर, भ्रष्टाचार करण्यासाठी विमानतळाचा वापर करण्यात आला की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आव्हान देतोय, येत्या एका महिन्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा विमानसेवेवर ठोस निर्णय नाही झाला तर निश्चितपणे कोणत्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी सोलापूर शहर काँग्रेस पक्ष उडू देणार नाही या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपरच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण बघितलं आता एक भोलेनाथ ते देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोद दादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश सोलापूर शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभुवडे, फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत. आज तुमच्या राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमचे, पण सोलापूर शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार आहे का नाही? अनेक बजेट होतात, त्या बजेटमध्ये सोलापूर शहरामध्ये काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही, सोलापूर शहराची दमडी देखील मिळत नाही. आणि इथं एवढे आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे, तर ही विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. सोलापूरकरांकरता पूर्ण सोलापूर शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा, विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं.
सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का? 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 अरे आवाज कुणाचा?
भोलानाथ, भोलानाथ, हे सरकार जनतेच्या भावनेशी खेळणं बंद करेल का?
अरे वा! सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का?
नाही. हा
सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का? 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 अरे आवाज कुणाचा?
भोलानाथ, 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 हे सरकार जनतेच्या भावनेशी खेळणं बंद करेल का?
चला घ्या.
अरे वा!
जी चिमणी अडथळा येते, ही चिमणी पाडूनच तीन वर्ष होत आहेत. तीन वर्षामध्ये तुम्ही हे सोलापूर शहरातल्या लोकांना सांगितलात की हे चिमणी पाडले की आम्ही विमानसेवा चालू करणार आहोत, मग विमानसेवा का चालू होत नाही अशी सोलापूर शहराची भावना आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे विमान आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक ओढवण्याचा प्रयत्न केलाय. विनोद दादा आता बोलले बरोबर आहे, जर आमच्या सोलापूर शहराच्या लोकांचे जर भावनेशी खेळत असाल तर ह्याच्या पुढं कुठलाही व्ही I P इथं आलं तर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना सोलापूर शहरामध्ये उतरू देणार नाही, अशी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक भारतीय जनता पार्टीला एक आव्हान देऊ शकतो.
सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतोय की विमान सेवा सुरू करण्यासाठी हे आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलंय. आपण पाहतोय की गेले दोन अडीच वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली? कारण की सव्वीस मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. डीजीसीएचा परवाना येऊन आठ महिने झालं तरी सुद्धा हे सरकार आपल्या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र डीजीसीएचा डीजीसीचा परवाना तेहतीस दिवस आल्यानंतर तेहतीस दिवसामध्ये तेहतीसाव्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी सो-, सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.